अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माझी परमेश्वरावर अपार भक्ती आहे. त्याने निर्माण केलेली सृष्टी पहा, तिथं सगळं अमाप आहे, विराट आहे, प्रचंड आहे. इथं लहान काहीच नाही. एक माणूस पहा, केवढी विराट निर्मिती. माणूस म्हणजे पर्वत जेवढा प्रचंड, समुद्र जेवढा अमर्याद, वनश्री जेवढी गूढ, तसाच प्रत्येक माणूस प्रचंड, अमर्याद आणि गूढही. माणसाला बहाल केलेली पंचेंद्रिय हीच त्याची साक्ष. नजरेची दुनिया, नादाची दुनिया आणि स्पर्शाची दुनिया, सगळं विराट. आणि म्हणूनच नेहमी वाटतं की ज्या परमेश्वराने जीवन एवढं विराट केलं, तो त्या विराट जीवनाचा शेवट जीवनापेक्षा लहान गोष्टी करणार नाही. माझी श्रद्धा आहे की परमेश्वराने निर्माण केलेला मृत्यू हा जीवनापेक्षा विराट आहे, जीवनापेक्षा लोभस देखील असणार. ज्या व्यक्तीची बुद्धी कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाही, स्थिर राहते, ज्या व्यक्तीला त्याच्या सर्व इंद्रियावर प्रभुत्व आहे, सुख दुःख, लोभ, माया, क्रोध, संतोष, ममत्व, भय या गोष्टींचा त्याच्या इच्छेशिवाय त्याच्यावर कोणताही प्रभाव पडत नाही. शुभ अशुभ या गोष्टी त्याच्यासाठी महत्त्वाच्या ठरत नाहीत. प्रसन्नमुख अशी अपेक्षारहित, अहंकाररहित आणि निस्पृह व्यक्तीच म्हणजे स्थितप्रज्ञ. स्वामी भक्तांनो, आयुष्य असं चवीनंच जगायचं. शुभ्र दही पाहिली की तोंडाला पाणी सुटतं, खायचा मोह होतो, पण चमचा बुडवला की दही मोडणार, थोड्या वेळाने चोवता पाणी होणार हे ठरलेलं. पण म्हणून ते मोडलंच नाही तर at the end of the day ते आंबट खाऊन जाईल. अजून काही दिवस तसंच ठेवलं तर खराब होऊन जाईल. पण उपयोग त्या परफेक्टली सेट झालेल्या दह्याचा. आयुष्याचंही असंच असतं. दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य, पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर त्यातली गोडी निघून जाईल, सपक होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्याच्या दहीचं नव्यानं विरजायचं. आयुष्य जगायला तर हवंय. दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अनुभवायचं. कधी साखर घालून तर कधी मीठ, कधी कोशिंबिरीत, कधी जेवण तृप्त झाल्यावर ताक म्हणून. अर्थात कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्याचं पंचटच होतं. मात्र एक नियम कटाक्षाने पाळायचा. पूर्ण दही संपवायच्या आधी रोज थोडं थोडं विरजण बाजूला काढून ठेवायचं. उद्याचं दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जगलेल्या लुकवॉर्म क्षणांनी परत नव्यानं दही विरजायचं. रोज ही भट्टी जमेलच असं नाही.
पण नसलंच समजा कधी, नव्याने सुरुवात करायची, मग त्याकरिता दुसऱ्यांकडून विसर्जन मागण्याची वेळ आली तरी त्यात कमीपणा नसतो. पण दही मात्र रोजच्या रोज ताजंच लावायचं. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलीवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं. पण सुरुवात कधी करायची याचंच उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू स्वतःसाठी, जरा जगून बघू. पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागता झुलू. आता संपेल, मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझा आभाळ मी स्वतःच तयार करीन. दिवस असेच सरत राहतात, वृद्धत्वाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढता वाढता पाहिल्या इच्छा धूसर होतात. डोळ्यासमोर निख्ख आकाश, हृदयामध्ये सागर. किल्लोष चिंतेवरती पहुडल्यावर आयुष्याचा संतोप हिशोब घेऊन काहीच आलो नव्हतो, मग काहीच उरलं नाही इथं. संचित इथे संपलं आणि शून्यामधून शून्यच गेलं. स्वामी भक्तांनो, एक अप्रतिम कविता ऐका. 1 GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. गुड मॉर्निंग, गुड नाईट सर्व काही होते. वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात. वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात. अभिनंदन, स्वागत सर्व काही करता येते. श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येते. सर्व कसे अगदी ऑनलाईन चालते. 1 GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. फेसबुक, व्हॉट्सअप आणि काय काय राव, चॅटिंगमधली मजा तुम्हाला कुठे ठाव. विनोद मस्ती असो की जयंती, पुण्यतिथी, पोस्टाचा वर्षाव होतो साऱ्यांच्या मधी. शाळेत नसेल शिकवीत तेवढे ज्ञान मिळते. 1 GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. तसे भेटून बोलणे होत नाही आता फारसे, तुम्ही ऑनलाईन या ना, बोलू मग खूपसे. गेलात जवळून तर नमस्कारही करू नका, ऑनलाईन मात्र हाय हॅलो विसरू नका. थोडीशी व्हर्च्युअल दुनियादार आता हवी हवीशी वाटते. 1 GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. ऑनलाईन जग झाले याची नाही खंत, माणुसकी आटत चालली हे म्हणा सलंत. भावनेच्या ओलाचा कोरडा झाला, फक्त समुद्रात राहूनही एकटं एकटं वाटतं. नुसत्या शब्दांनीच हृदय कुठे हलते. 1 GB माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला ही कविता पटली असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकताती आणि त्यातून सुखरूप सुटताती व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनातल्या केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाची ना कोणाची मदत करावी.
असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात, वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी मिळतच असते. निवांत तुम्ही ऐका. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकटामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कुणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरं असले तर कधी कोणी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे असते तो उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते. म्हणून नेहमी आनंदी राहा. स्वामी भक्तांनो, साधीशी कढीसुद्धा मनाजोगी जमणं, हातावर थपलेली भाकर ठम्म फुगणं, डब्यातला गुळाचा खडा हळूच जिभेवर ठेवणं, सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्या मनाचा त्याचंच ते असतं. माणसांनी आपलं आयुष्य इतकं धावपळीचं, दगदगीचं आणि म्हणूनच अत्यंत वरवरचं का करून घेतलं आहे? आशा निराशा, साफल्या वेफल्या, सुख दुःख, मिलन विरह हे सगळेच भाव ही माणसं कातडीवरच्या तिळासारखी वागवतात. कातडीवर तीळ असला काय आणि नसला काय, काय अडतं? ही माणसं अशीच. ह्यांना साय हवी, दूध तापवण्याचा खटाटोप नको. सुगंध हवा पण रोपट्याची मशागत करण्याची खटपट नको. मुलं हवीत पण संगोपनाची यातायात नको. गती हवी पण प्रगती नको. प्रसिद्धी हवी पण सिद्धी नको. ही माणसं आयुष्य काढतात, जगत नाहीत. लक्षात असू द्या, निरोप नेहमी कठीणच असतो ना? मग तो कुठला आणि कोणाचाही असो. आपल्याला कुठल्याच गोष्टीला आनंदाने निरोप देणं जरा अवघडच असतं. पहिल्या दिवशी मुलाला शाळेत सोडल्यावर आई वर्गाबाहेर रडत बसते. मुलीची सासरी पाठवणी केल्यावर तिचे वडील अगदी खिन्न होऊन बसतात. शाळेच्या शेवटच्या दिवशी आपल्या बेंचला बघूनही भावना अनावर होतात. मित्राचा असो वा पार्टनरचा असो, कायमस्वरूपी सोडून जाणं असो, आपल्याला पूर्णपणे तोडून जातं. ज्या गोष्टीला, ज्या व्यक्तीला, ज्या ठिकाणाला तुम्ही जवळचं समजत असाल ते निघून गेल्यावर त्याची आठवण कधी ना कधी येतेच आणि नकळत एक अश्रू डोळ्यावर तिरळून जातो. माऊली म्हणतात, गोंधळलेलं मन स्थिर जीवन करीत असताना स्वतःला मार्ग सुचत असतो ना दुसऱ्यांना सांगितलेला मार्ग पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मनाचे विचार सुरू असतो. असेच जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाते आणि वेळ निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर आपल्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील, मनातील भीतीला मात्र आवरायचे असते. वेळ जशी येते तशीच निघून पण जाते, पण आलेली वेळ मात्र आपले कौशल्य पाहते. तर स्वतःला यातून सावरले तर त्या प्रसंगातून आपण सुखरूप सुटत असतो व मनाला वेळी स्थिर केले तर मोठ्यामधील मोठ्या संकटातूनही बाहेर पडण्याचा मार्ग भेटत असतो. माऊली म्हणतात, काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीही तुम्ही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचा भाग आहे. कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असुल्यमय यावर लगेच हुळून जाऊ नये. मिळवली जाते ती वस्ती, व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंत तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळाल्यावर एकदा किस घेऊन मग ती कपाटात ठेवून दिली जाते. धूळ खात पडण्यासाठी विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीचीच खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. वागण्यात इच्छा आहे की ईर्ष्या आहे, जरूर निरखावं. स्वतःला व्यक्तीतच राहू द्या, ट्रॉफी बनू नका, नंतर मनस्ताप टळतो. लक्षात असू द्या, स्वतःचा चेहरा ओळखण्यासाठीही आरशाची मदत घ्यावी लागते. आरशा इतका विश्वासू ट्रस्टी जगात दुसरा कोणी नाही. आपणही आरसा व्हायचं, त्यात मनाचं प्रतिबिंब पाहायचं. क्रोध, स्पर्धा, हेवा, मत्सर, प्रेम सगळी रूप पाहायची. आपण आपल्या मनाचं ट्रस्टी व्हायचं, अफरातफर करायची नाही, मग खरं मन प्रकट होतं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वतःचं वागणं कसंही असलं तरीही दुसऱ्याला उपदेशाचं ढोस पाजत माणसांना हिंडत असतात. ज्यांच्याशी जीवाभावाची मैत्री आहे असं आपण म्हणतो त्यांची पाठ वळल्याबरोबर त्या लगेच नालस्ती करणाऱ्यांनी समाज भरलेला आहे. अशी माणसांनाही इतरांना कसं वागावं हे शिकवायला कमी करत नाहीत. म्हणूनच स्वतःमध्ये सुधारणा घडवून आणण्याची असेल तर आतूनच तो सूर उमटला पाहिजे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. ज्या माणसांना फक्त ऐकून घ्यावं लागतं अशा माणसांची रास परवड असते किंवा भरकट.
आशा राशीचं चिन्ह आहे गोगलगाय. पण पाठीवरचा शंख तिच्या मालकीचा नाही. तिच्या नावाने जे सगळे कायम बोंबलत असतात त्यांचं ते प्रतीक आहे. ते त्या गोगलगाईला मरेपर्यंत पाठीवर वागवायचं लागतं. रात्रीच्या अंधारानंतर पहाटेचा प्रकाश असतो. जीवनातील निराशेनंतर आशेचा किरण असतो. गुलाबाच्या झाडावरती सुद्धा काट्यानंतर फूल असतं. थकलेल्या मनाला कोणीतरी दिलासा देणार असतं. फक्त एक जिद्द हवी, ती सतत पुढे जाण्याची, एकदा पुढे टाकलेले पाऊल मागे न घेण्याची. लक्षात असू द्या, प्रत्येक माणसाच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला कोणाला तरी ती सांगायचीच असते. कधी ती शारीरिक कष्टाची, तर कधी मानसिक धैर्याची, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची, तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो? ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल, पण ते कंटाळवाणं असलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा असतातच. नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला आपल्या हाताखाली बाळगावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. भविष्याचे चित्र काढण्यापेक्षा वर्तमानातले चित्र पूर्ण करावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. कायमच मागण्या करण्यापेक्षा कधीतरी काहीतरी घेऊन किंवा देऊन पाहावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. आपल्याला कोण हवे यापेक्षा आपण कोणाला हवे आहोत हे सुद्धा कधीतरीच पाहावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. आकाशातले तारे कधीच मोजून होत नाहीत. माणसांच्या गरजा कधीच संपत नाहीत. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, आयुष्य जास्त सुंदरच वाटतं. माझ्या स्वभावातला एखादा धागा तुला नसेल समजलाय, पण समजावा अशी अपेक्षा नाही. एखाद्या कृतीमागचा आशय जाणून घ्यायला मनपूर्वक निशंक करणे म्हणजे डोळस होणं. मन स्वच्छ करून घेण्याचा अधिकार कोणालाही हिरावून घेता येणार नाही. ज्याचा तोच त्या पवित्र कार्याच्या आड येतो. मन संपूर्ण निशंक करून द्यायला आमचे आम्हीच तयार नसतो, कारण आपल्याला कमीपणा स्वीकारावा लागेल ह्याची भीती किंवा अहंकार आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत देखील नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे.
लक्षात असू द्या, माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो. असंख्य गोष्टींचा दडलेला इथे खजिना असतो. काही स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद असतो, तर काही स्वप्न अपूर्ण असल्याचा गंध इथे दरवळतो. आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात स्वतःलाच मात्र हरवून बसतो. पर्वा नसते कोणालाही याची, जो तो आपली गरज भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगत बसतो. समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच नसतो. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजावून घेण्यासाठी तुम्ही ह्या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक, रुग्णालय, दुसरा तुरुंग आणि तिसरा म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावर घेऊन नेणारं असतं. कडू रहस्य हेच आहे. आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच घेऊन नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्र वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे आभार व्यक्त करा. रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस सुंदर आहे. मी रोज जे काही करते किंवा मला वाटते त्यापेक्षा मी बरेच जास्त काही करू शकते. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही होणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्कीच समाधानी होईल. रोजचे असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार. येणारा दिवस आनंदाने जगणार. माऊली म्हणतात, सोन्याकडून सुवासाची अपेक्षा नाहीच मुळी. पण कमीत कमी सोन्याचे गुणधर्म तरी पूर्णत्वास हवेत की नाहीत? अपूर्णतेत मजा आहे, पण माणूस ते कुठपर्यंत मानतो? जोपर्यंत ती अपूर्णता त्याच्या वाट्याला येत नाही तोपर्यंतच. इथंच कष्ट आहेत. स्वतःकडे पाहणे सर्वात अवघड. ह्याचं कारण त्या पाहण्यात काही लपत नाही. दुसरा माणूस वेगवेगळी रूपं धारण करून तुमच्यासमोर प्रकट होत असतो. तो आपले अवगुण झाकून ठेवण्यात यशस्वी झाल्याशिवाय तो तुमचा मित्र होऊच शकणार नाही. नाही म्हणण्यात मोठा आनंद असतो. नकार दिला म्हणजे मग व्यक्तीच्या अस्तित्वाला अर्थ येतो. जो प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो त्याच्या होकाराला कालांतराने अर्थ उरत नाही. अशा व्यक्तीला नेहमी गृहीत धरलं जातं. तरीसुद्धा ज्याच्या जीवनाची इमारत नकारावर उभी आहे तो नास्तिक. पण त्यातही गंमत आहे. जो कायम नकार देतो त्याला दुसऱ्याने दिलेला नकार चालत नाही.
स्वामी भक्तांनो, कोणाच्या सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगले माणसे दुरावणार नाहीत. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमच्या त्यांच्यावर विश्वास पाहिजे. स्वामी भक्तांनो, आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्यात चुकत जाते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाईट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागते. स्वामी भक्तांनो, आपण सगळे अपूर्णच आहोत. परमात्मा म्हणजे पूर्णत्व, तोच स्वामी. स्वामी म्हणजे पूर्णत्व प्राप्त नेणारी एक शिंडी. एक एक पायरी चढेपर्यंत आपण सगळे अर्जुन समब्रह्म. जेवढ्याच्या प्रमाणात जास्त किंवा कमी, तेवढ्याच प्रमाणात शिडीच्या पायऱ्या. उडी घेणाऱ्या क्षणी म्हणजेच संभ्रम समाधी, तेच कृतज्ञ. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींना एक एक सुप्त अहंकार असतो आणि जोपर्यंत हा असा अहंकाराचा जगता पहरा आहे तोपर्यंत कोणाच्याही आशीर्वादाने कोणती शांती मिळणार. मनाला फार मोकळे सोडायचे नाही आणि फार अडकून देखील ठेवायचे नाही, कारण मन फार मोकळे सोडले तर लोक गैरफायदा घेतात आणि अडकून ठेवले तर घमंडी आहे म्हणतात. म्हणून माणसे बघून वेळ पाहून मनाचा उपयोग करायचा, म्हणजे आपल्याला त्रास किंवा पश्चाताप करण्याची पाळी येत नाही. स्वामी भक्तांनो, देह भाड्याचे हे रे घर, मीचा उगा चरचर, जावे सद्गुरासमोर ठेवी पायांवर शिर, म्हणे माझा मी मालक, अरे गुरु देहाचा चालक, काही येईना डोक्यात जगी वसण्याची भूक, घेतो जमीन जुमला, गाडी बांधीन इमला, पण कळेना अभंग, इथे मालक पांडुरंग. तुझ्या श्वासाचा व्यापार त्याचा नित्य व्यवहार, सारे कर्म गुरुदुही, तुला देणे घेणे नाही, त्याचा व्यापार थांबला, तुझा श्वास रे संपला, काय घेऊनी जाशील भोग प्रयत्नाचे फळ, घाल सद्गुरूंना साद, मिळे तत्काळ प्रतिसाद, आज सद्गुरूंची आण, देहावरी तुळशी पान, सद्गुरू चरणी हीच अर्पण.
सर्वात जीवघेणा क्षण कोणता? खूप सद्भावनेने एखादी गोष्ट करायला जावं आणि स्वतःचाच काहीही अपराध नसताना पदरी फक्त वाईटपणाच यावा. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावंच लागतं. हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या, मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळवून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याचा एक पाऊल दूर हरत असतो. सारी स्वप्न पुरी करायची म्हटली तरी आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हारत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमवत जातो. हे आयुष्य आहे. इथे आपण जगतो कमी आणि लढत जास्त असतो. लक्षात असू द्या, यशा इतकं बोलकं सुंदर काही नसतं. अपयशाला वाचा नसते. असं का? खरंच वाचा नसते का? मला तसं वाटत नाही. अपयश आलं की अवतीभोवतीच्या प्रत्यक्ष कार्य न करणाऱ्या माणसांना इतकी वाचा येते, कंठ फुटतो की त्यापुढे अपयशी मनाचा आक्रोशच कोणाला ऐकू येत नाही. नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक माणसाला असतं, ते आपण उपभोगत नाही. आपल्या आयुष्यात येणाऱ्या किंवा घडणाऱ्या गोष्टींना आपण नाही का म्हणत नाही? न पटणाऱ्या, न पेलणाऱ्या गोष्टी आपण का स्वीकारतो? आपणच दुसऱ्याला आपल्यावर अतिक्रमण करून देतो. जेव्हा आपल्याला त्याची वीट येतो तेव्हा उशीर झालेला असतो आणि जेव्हा आपल्याला त्याची चटक लागते तेव्हा इतरांचा इंटरेस्ट संपलेला असतो. माऊली म्हणतात, भावना माणसाला प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेऊन देईलच ह्याची खात्री नसते. प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या निकषावर घासून पाहायची. भावनाप्रधान माणसाला जगात सारखे आधार शोधावे लागतात, पण बुद्धिप्रधान माणूस हा स्वतःलाच नव्हे तर इतरांना आधार ठरत असतो. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो आणि त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होतो. त्यांना आपली आयती एक गंमत सापडते. लक्षात असू द्या, टाळ्या वाजवणारे खूप असतात. सर्कस पाहायला येतात ते फक्त तेवढ्यासाठीच येतात. मृत्यूच्या गोलात फटफटी फिरवणारा असतो, त्याला टाळ्याचा आधार नाही वाचवत. त्याचबरोबर जो दुसरा फटफटीवाला असतो तो सावरतो. प्रत्येकाचा स्वभाव अंगठ्याच्या ठशाप्रमाणे स्वयंभू. म्हणूनच उदाहरणाने काहीही सिद्ध होत नाही. तेव्हा तुलना संभवतच नाही. उदाहरणाचं रूपांतर आचरणात व्हायला हवं. आचरण ही निव्वळ आपल्या मालकीची गोष्ट, वार हक्काने न मिळणारी आणि अपहरण न होणारी. स्वामी भक्तांनो, असेच आपले माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.